फत्तेपूर येथील अविवाहित मुलीची आत्महत्या. भोकरदन तालुक्यातील फत्तेपूर येथील अविवाहित मुलीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना दिनांक वीस रविवार रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली. शिवानी छगनगिरी, वय अठरा वर्ष, राहणार फतेपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असं आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी मृत मुलीचे नातेवाईक व ग्रामस्थांनी खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी भोकरदन पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. मात्र रात्री उशिरा पोलीस ठाण्यात रेखा दीपक चव्हाण, वय अडतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार फतेपूर, दत्तानगर, तालुका भोकरदन यांच्या फिर्यादीवरून विशाल बल्लू आघाम, शीला बल्लू आघाम, अर्जुन बल्लू आघाम यांच्यावर यांच्यासह दोघांवर आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. फत्तेपूर येथील विशाल आघाम यांचे शिवानी गिरी मैत्री संबंध होते. शिवानीचे दुसऱ्या मुलाशी लग्न ठरल्याने याचा राग विशालने मनामध्ये धरून शिवानीला तुझी समाजामध्ये बदनामी करतो व तू लग्न केलेस तर तुला जीवे ठार मारतो अशी धमकी दिली होती. त्याच्या आईने माझ्या मुलाचे लग्न झालेले असताना तू माझ्या मुलासोबत बोलते, तू मला पुन्हा दिसली तर तुझी बदनामी करेल असे सांगून धमकी दिली होती. इतरांनी शिवानीस बदनामी करण्याची धमकी दिल्याने बदनामीस घाबरून शिवानीने त्यांच्या जाचाला कंटाळून त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केली. शिवानी गिरी हीच आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून विशाल बल्लू आघाम, शीला बल्लू आघाम, अर्जुन बल्लू आघाम यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुकलारे करीत आहे. दरम्यान फत्तेपूर येथे सोमवार दिनांक एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता शोकाकुल वातावरणात शिवानी गिरी यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. पश्चात आई, सहा बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.